मुरूम पालिका निवडणुकीच्या अनुषंगाने भाजप उमेदवारांच्या प्रचारार्थ मंगळवारी 25 तारखेला शहरात ठिकठिकाणी कॉर्नर बैठकांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी मंत्री तथा लातूर जिल्हा भाजप अध्यक्ष बसवराज पाटील यांनी शहरातील डॉक्टर, व्यापारी आणि यांच्याशी संवाद साधत पालिका निवडणुकीमध्ये भाजप उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन केलंय. यावेळी पालिकेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बापूराव पाटील, माजी सभापती मदन पाटील, बाजार समितीचे संचालक सुरेश मंगरुळे, आडत व्यापारी संघटनेचे अध्यक्ष बालाप्रसाद काबरा, डॉक्टर नितीन डागा, डॉक्टर शिवशंकर कारडामे, डॉक्टर शिवराज हळे, रोटरीचे अध्यक्ष अप्पासाहेब सूर्यवंशी, सुनील राठोड, आयुब मासुलदार, गोविंद पाटील, नीलकंठ कोटरगे, आप्पासाहेब पाटील, विकास चौधरी, मल्लीनाथ मुदकना आदींसह भाजपचे नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित होते. यावेळी बोलताना पाटील म्हणाले की गेल्या अनेक वर्षांपासून पालिकेच्या माध्यमातून बापूराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली शहरात दर्जेदार रस्त्यांची कामे झाली. शहरवासियांना पाण्याची सुविधा आहे, शहरात स्वच्छता आहे. आताच्या निवडणुकीत बापूराव पाटील स्वतः उमेदवार आहेत, त्यामुळे या विकास कामांची पोहोचपावती म्हणून बापूराव पाटील यांना निवडून देण्याचे आवाहन केले.
एखाद्या कौटुंबिक याच्यामध्ये कार्यक्रम आपण करत असतो, तसं जवळ असणाऱ्या लोकांना सुद्धा जबाबदारी देतो, भेटतो, बोलतो. तसं आपले सर्वांचे कौटुंबिक संबंध आहेत. नेहमीच आपण एकमेकाला भेटत, बोलत आलो, समजत आलो. एकमेकाच्या सुखदुःखामध्ये सातत्यानं सहभागी होत राहिलो. त्याच्यामुळं भेटणं हे तर आहेच, परंतु आजची ही एक बैठक म्हणजे एक अतिशय वेगळ्या चांगल्या विचारानं आपण ही बैठक करणार आहोत. मुरूम नगर परिषदची ही निवडणूक, त्याचे उमेदवार बापूरावजी पाटील साहेब आहेत आणि ही उमेदवारी कसं पुढे आली हे मी आत्ताच मार्केट यार्डात सांगितलं. बापूरावजींना आम्ही का उभा केलं? मी आणि बापूरावजीच होतो, दोघं जणच होतो बॅगिंग त्यावेळेस, तुम्हाला माहिती असेल. सगळेच आपले जवळचे माणसं आहेत, सगळ्यांनाच माहिती असेल. 1974ला या गावचे नगराध्यक्ष काका, त्यावेळेलाही असं डायरेक्ट निवडणूक झाली होती गावात. आणि 74 ते 2025 50 वर्षाचा हा कालखंड आहे. आणि या 50 वर्षामध्ये 74च्या नंतर आपण अनेक निवडणुका आल्या, हे सुद्धा एक मोठा इतिहास आहे, फार मोठा इतिहास आहे. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये 288 नगरपालिका आहे, ABC महानगरपालिका सोडून, तर एवढं मोठा इतिहास कुठल्या नगरपालिकेत असेल असं मला वाटत नाही. कंटिन्यू 50 वर्ष लोकांनी आपल्याला प्रेम केलं, 50 वर्ष. आणि ही नगरपालिका लोकांच्या प्रेमापोटी आपण सेवा करत राहिलो 50 वर्ष. म्हणजे हा एक मोठा इतिहास आहे. आणि ही सेवा आपण 50 वर्ष सातत्यानं केली आणि या गावातल्या प्रत्येक समाजाला, प्रत्येक धर्माला, प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी जाऊन लोकांची सेवा करण्याची संधी मिळावी म्हणून सुद्धा खूप मोठा प्रयत्न, खूप मोठा प्रयत्न. कधी नगराध्यक्षपद मागासवर्गीयांना सुटलं तर आपण लिमेना अध्यक्ष केलं, कधी इतर मागास सुटलं तर आपण बनसोडेंना अध्यक्ष केलं, व्यंकटराव जाधवला अध्यक्ष केलं, आम्ही आपले रशीद शेखला आपण अध्यक्ष केलं, चंडकेला अध्यक्ष केलं, शिवाजीराव चंडकेला आपण अध्यक्ष केलं. असं जर यादी पाहिलं आपण तर मला वाटतं कुठलाही व्यक्ती या गावचं किंवा त्या समाजातला घटक म्हणून या गावचं प्रथम नागरिक होण्याचा बहुमान सगळ्याला देण्याचा प्रयत्न आपण केला, सर्वांना अगदी काळजीपूर्वक 50 वर्षाच्या या काळामध्ये.
Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक विशाल देशमुख, मुरुम, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.